गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या Agri Koli या ब्लॉगिंग चॅनलवर, म्हणजेच Dosti Group या चॅनलवर.
तर गाईज, आता आम्ही चाललो डिमांडला.
ही बरीच.
तर आता आम्ही देवाचं सामान घेताव ना. देवाचं सामान घेतल्यावर जागरणासाठी मॅग्या, पास्ता बघू आता बिजा नवीन काय काय आले त्या पण घेत. तर गाईज, आता आमचा अर्धा सामान घेऊन जायले. तर गाईज, आता आमची बिलिंग चालू आहे ना, तुम्ही बघू शकता. आता बिलिंग झाल्यावर आम्ही लगेच घरा जाऊ. तर आता आम्ही आलो डिमांडच्या बाहेर ना. आता आम्ही रिक्षा बघताव ना. आता आम्हाला रिक्षा भेटली जरा वेळानं आम्ही लगेच देव सजवायला जाऊ.
चालल्यावर Ganpati सजवाला तुम्ही बघू शकता. स्वतः तिथे पोचल्यावरच तुम्हाला दाखवते. आता Ganpati नेवाला येतात, तरी पण आम्ही आता चालल्यावर सजवायला टाईम नव्हता, त्याचे मुलं ॲडजस्ट करतो जसा भेटेल तसा. सो आता आम्ही चालल्यावर सो बाय.
तर आता या आम्ही Ganpati सजवायला आल्या मस्तपैकी ना. आता या चिवात्या पॅच कापते मस्त. तिकडं मोत्यांची माला सजवीत लावले. तुम्ही बघा काही जाया. आता आम्ही सगळी, आम्ही तिघीच जणी आल्या सध्या. टीना दी, चुवात्या, चुवात्या, टीना दी नमी. तुम्ही कंटिन्यू करा आमच्या ब्लॉगला का. Ganpati सजवायला आल्या ना. नाणी एवढी स्वीट आहे आमची, कामाला वडापाव दिले ना खावाला.
नानीने आम्हाला वडापाव दिले.
नानी, thank you.
Thank you नानी.
ना आता आता पॅच बनून जाईल.
बघू आता कैसा.
या ऑलमोस्ट आमचा Ganpati झालेच सजवूनशी.
सुरुवात आहे अजून.
हा.
विनय अंकलनी डेकोरेशन केले गाईज, तुम्ही बघू शकता. अशी जाम मस्त केले त्यांनी, जाम स्ट्रगल केले पण केले.
ना आम्ही पण मदत केले.
कोणी काय मदत केली तुम्ही?
आम्ही आपण
कार्य बी नाही मला फुला. आम्ही Ganpati आणायला चालल्या, तुम्ही बघा, तुम्ही पण बघा. आता आम्ही जाऊन त्या बाप्पा कसा सजवले कसा या इथंच आमच्या घराच्या मागच मी कसा सजव.
आमच्या जवळच आहे बाप्पा. हा.
गाईज आता आम्ही चालल्यावर Ganpati आणायला.
सगळी निघले मोरपंख बी सगळा घेतले.
सगळी आम्ही सगळं घेतले, डेकोरेशन तर आम्ही केले पण तरी पण सजवले बी, पण तरी पण आम्ही चालल्याव म्हणजे तिथं बघू आता मोराचा पीस लावायला चान्स भेटते का. आता आम्ही हे छोट छोट बँडवालं त्यांचे जोडीला आम्ही पण नाचणार आहोत आता छोटं बँडवालं.
नाहीच भेटला चान्स.
हॅलो करा. हाय आवरा पुरा नव्हता या हो ब्लॉग आवरा Dosti Group.
आता आम्ही आलो कारखान्यात ना, आता जाऊ आपण. नारळ बी सगळा या ना, आता आपण जाऊ डायरेक्ट आपला Ganpati बघायला. अंशू हाय कर, हाय कर, हाय कर.
Ganpati आणि गौरीचे डेकोरेशन केले, सजावट केले, सॉरी डेकोरेशन नाही सजावट केले, जाम भारी केले.
डेकोरेशन नाही आहे.
म्हणजे अशी आरती बाळी वगैरे तिची अशी ज्वेलरी घातले.
तुम्ही बघा आता याशी केले मस्त, सगळं घातले ज्वेलरी, Ganpati पण सजवले मस्त पैकी. नाद्यापी हा नाही Ganpati, अजून पण आहे हा नाही Ganpati. यो जय मल्हारवाला Ganpati आहे, तिथं पण मस्त एक Ganpati आहे. आता आपण आपला Ganpati शोधू आणि तुम्हाला दाखवू डायरेक्ट आपला Ganpati कोणता आहे.
Ganpati आणले.
गाईज आपला Ganpati. आणि काल तुम्ही बघितलाच असेल की काल आम्ही या सजवला Ganpati ला, आज घेऊन चाललो Ganpati च्या बिल्यान सगळा घातला आपला Ganpati. असं वाटते का आपल्यालाच बघते, म्हणजे मलाच बघते असं Ganpati वाटते एकदम ना. आता येऊ हा या आपण जाऊ लगे, पण घरा जाऊ ना, मग तुम्हाला उद्या डायरेक्ट फायनल ना. त्या आत्या आहे सगळी आया ना, पण आवडी भारी दिसते, पण सगळ्यात जास्त आपलीच मूर्ती बेस्ट. आपल्याला आता लिवाला मस्त. आता Ganpati आया काढले टेबलावर ठेवला ना, आपण लगेच जाऊ
आता आम्ही घरी घेऊन चाललो, तुम्ही बघू शकता. चला उचला.
आमच्या घरात.
मोरया मोरया.
येसाल तर वाजवा तर, वाजवा तर.
Ganpati Bappa
मोरया. आता जरासा वाजवा, जरासा वाजवा, जरासा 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 तर वाजवा आता. येसाल तुम्ही.
आता व्हिडिओ.
बाय करा आता, आता बाय करा.
Day 1.
आज Ganpati चा पहिला दिवस आहे. आमच्या Ganpati ची 6 वाजताच पूजा झाली.
सो गाईज, हे आमचा गणू छोटूसा आणि त्यांना नैवेद्य दाखवले पूर्ण. मोदक माझ्यासाठी स्पेशल मिनी बनवलाय ना स्पेशल ना. ही आता आई यायले फोटोकार फोटोकार करायला.
गाईज, आता तुम्ही बघा 7:30 वाजले ना. आता आम्ही आईला आया आरती करायला ना. आरती करता होता ना आया सगळी तिला सगळी बी सगळी आयल्या, जमल्या सगळी ना. आम्ही शिंगरा बिंगरा सगळा बनवला, पण त्याचा शूट घेता नाही आला आम्हाला, तो सो सॉरी, शूट नाही घेता आला, पण आपण
जवळ जाऊन बघू शकता. दाखव ना. शिंगड्या बनवल्या देविकाने.
मिनी बनवले निवद खास. मिनी
त्यांना खावायला
मिनी मिनी निवद बनवले खास.
देविका.
अवतारं संसार सारं भवदुःखारं.
गाईस, तुम्ही आता बघा, आमची आरती बिरती झाली ना, आता चालले मी निवद घेऊनशी. निवदमध्ये आपल्या खास शिंगऱ्या बनवल्या मी माझ्या सख्या हाताशी.
Day 2.
So guys, आज डे 2 ची जागरण आहे ना. आमच्या इथे पाहुणे आले बघा.
काय?
दादाला पण दाखव.
आमचे धीरजचे.
सुजल पण आले, पण सुजलचे जवळ पैसे नाही आणि जीपे लहान.
20 कसं?
कोण देते कॅश 2000 रुपये?
30.
बस माझी.
ही धीरज दादाची कुत्री आहे. नाही, शांत बसते, पण ही शांत बसते.
एकदम शांत.
झोपायला तिला.
मांडी नाही आहे, हे बघ, मांडी नाही बघ. काय बोलू, पत्ता घेता आम्ही बघा कशी.
एक किती जण असेल 9 जण ना मग
पत्ता कुत्री बी आणल्या. माणसाला
कुत्री आहे, कुत्री. नाव टाईचं.
आम्ही दाखव ना बेलपात्रे आमच्या ग्रुपच्या.
मी 100 मांडले मला नको.
बेलपत्र दुर्वा.
अगरबत्ती लावली तर मला दोन एक आयल्या.
मी 100 मांडले, मला 75.
वाजल्यान रातचं 3. कधी आले?
1:45. कुठलं तुझं?
जरा डोल्यांचं मी अंडरस्टँडिंग.
हो, 8 डझन चौरा आणले ते कोणी?
मी 100 मांडले.
सुजल, तू जाणार आहेस?
मला आणते काय माहिती? बोलते चौरा आणले का? मी नाही.
100 मांडले, रुपये परत द्या.
हा, ना जास्त त्यांनी पैसे सुट्टे जा, आम्हाला द्यावा लावू नको. बघा, प्रामाणिकपणे पहिल्यांदा सुट्टे मला काय येतं ना.
किती?
सुजल, हो सुजल.
माझा मीच झाले, मला ऐशी येतं ना.
माझ्या जन्मीस.
बैला त्या ब्लॉग मध्ये जा ना डुकू आई मग तुझे माझे तो शाया.
ए, या जेवून सर.
मला काय येतं तो 20.
ए, मला ऐशी घेतला.
मग काय काकी देव सांगताय तो बघ आई. हे बघ आता आईले.
भूमी ठेलत नाही पत्ता, शांत बसले आहे.
हो, एक पुरी आहे.
मला खेळला जात नाही.
सांग ना बाबा,
तिची आस आहे, तिची आत्याच आहे.
दोघी दोघी बरोबर आणले का पोचली शिकले का काय?
हा, आयलो आयलो, 30 रुपये.
तीच जाईल बाई. 70 देवाचा 70 70 देऊन 70 तूच बघ.
दाखव ना. नाही नाही नाही, हे बघा, पहिलाच डाव ना मला डाव आले.
आमचं पैसे.
ना मला डाव आले. हे बघा, मला डाव आले, बघू शकता. टीनाचं डाव ठेले बटे ना आवरं पैसे भेटलं.
ही बर्थडे गर्ल आहे.
Happy birthday to
रात्रीचे वाजल्यान 2:45.
बार बार दिन.
ए ए जय टोपोरी कॅडबरी ते सडले नाही बोलली तू आता बोल.
पत्ता खेळून जायला आम्हाला समजलं पुरीचा बर्थडे आहे.
अदृष्ट आता.
आता आमचं ऑर्केस्ट्रा चालू आहे, तुम्ही बघा.
ए सुजल,
बंधू येईल
त्यांना देत जा, त्यांना देत जा, मक्षी देत जा, त्यांनी जातील त्यांना देत जा.
आग लागली मना दे.
चालले नाही.
ऐक विद्या नारायणाची कथा.
येलकोट येलकोट सदानंदाचा
नमस्कार मंडळी, आता जागरणाची तयारी आणि रात्रीचे वाजले 3.
Day 2.
Day 2. 5 दिवसाचे Ganpati आहेत आणि रात्रीचे वाजलेले 3. आता आम्ही भजनाची तयारी चालू करतो. चला, thank you. Ganpati Bappa
अपने अपने माता पिता की जय. Ganpati Bappa मोरया. गावसोटे देवा की जय. येलकोट येलकोट
जय मल्हार माते की
जय. बंधू येईल मायेरी न्यायला, बंधू येईल मायेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घोड्याची उभी आहे मागले दाराला, वाट बघताना.
चार आता सगळी मॅरी ठेवला रेडी आन प्लेटी द्या यांच्या हातावर द्या, नाही प्लेटमध्ये द्या.
प्लेटा ना दोनच दिल्या.
वाटायला काय माझ्या सगळ्यांना तुझी आहे का? चाप्टरच तू नाही ठेव ना त्या. मी सगळ्यांना एक एक देतो तू.
यांना झोप आलेली पण आता मॅडी ठेवून झोपतील जरा. भूक लागली सगळ्यांना जागरणाचा. कशी मॅडी जाईल?
लागल्यावर घ्या आहे हा.
10 रुपये प्लेट.
लागल्यावर घ्या आहे.
Day 3.
So guys, आता आज आहे डे 3 ना. आता आम्ही आरती करतो माझ्या Ganpati ला खास. आमचा पप्पा, आत्या, आई, आमच्या दीदीचा खास बर्थडे आहे 29 ऑगस्ट ना. 29 ऑगस्टला माझ्या दीदीचा बर्थडे येते.
किती वर्षाची होईल दीदी?
22. 22 ना, सॉरी 21, 22 चालू आहे.
ठेव.
आता तुम्हाला आरती दाखवतो आम्ही कशी.
कर्पूर गौरम
कर्णावतारम संसार सारम
सगळं आहे ते पुरं पुरं करायचं. कोणी सांगला
गाई शकूचा बर्थडे आहे.
नाही तर गप्प.
तिच्या पप्पानी तिला गुच्छ आणले. देविकाला तर आजपर्यंत
लग्नानंतर म्हणून गपचूप यावं.
टीनाला जास्तच हसायला आले.
मम्मीने वलींच्या बायकांना
बबली थांब ना, केक कापून तर जा. आईले का केक कापा ना, बसा मग. ईशानी.
बबली बस, तू बसशील तेव्हा त्या बसशील.
तू नव्हती ती तुझी चुकी आहे.
पाया पडायला गेलतो काय सांगते.
चुकी तिची का तुझी?
हा हा, मी
आज हमारे पोरी का बर्थडे है.
मोठा पोरीना की. हॅलो. आता आरती चालू आहे.
काय बोल, काय दाखवणार नाही तसे.
वर मांडगावर गाव त्याच्या बाजूला आम्हाला काही निवदत अंदाजच रविवारचे. चला भक्तीन भक्तीन आरती करतात.
तिला ना घालबाईन टाकायला राहिले त्यांच्या पहिलाच.
आवाज आधी.
मोठ्या दीदी बाबा.
Happy birthday to you. Happy birthday dear Shaku. Happy birthday to you. May God bless you. Happy birthday to you.
मलींच्या बायकांना गुलाबा देवाला आणल्या.
तसा नाही त्याच्या आईसा नाना आणले, मग तिला काय मध्ये घेतले, तिला का ब्रेसलेट दाखवणार आहे तो घालायला पण देणार नाही आईसा पण ब्रेसलेट तिला.
पोरचं गिफ्ट काय आणले पोर आम्हाला.
ओ
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear
Vlog कोणत्या channel?
Happy birthday. Bracelet कडा तिलाच कसा?
पण तिला कलर आला.
Day 4.
तिसरा दिवस आहे.
ना तरी आम्ही फुकट
आम्ही आया दोघी जणी रमी खेळताव, आईसा खेळताव. आम्ही आया दोघी जणी रमी खेळताव ना. तिकडं तुम्ही बघा, तया मोठा डाव मांडले.
यो, यो, असला. मम्मीला बोलते तुझी मोठा डाव.
बंद करा तो ब्लॉगच बंद करा. चिकू कशी येते बघून.
हे टीना, ती काय बोलली बघ.
टीना काय आले?
आया मद्रासी आले.
सो गाईज, आया मद्रासी आले.
आया मद्रासी आले, आया आया भोजपुरी.
गाईज, गाईज, हे माकर बघा आमचा. गाईज, हे माकर बघा.
जिमी.
जिमी, हॅलो.
आया गाईस,
चालेल.
जोरदार जुगार चालू आहे.
कोण बाकी आहे अजून?
टीनाला शीट नाही आहे गाईज, मी पत्ता खेळत नाही. टीनाला शीटच नाही आहे.
देवाचा कलर आहे माझ्यावर आणायची.
या बा चिवला डावायला तो ब्लॉगच बंद करा, तिलाच कसं डाव येतं? माझे 520च आहे ना का?
आता डावाला सुरुवात करते,
आता डावाला सुरुवात.
विजयादाईला खेळायला विजयादाने जिंकल्यान पैसे.
हरलो.
हारलो सांगते. वहिनीने पण जास्त जिंकल्यान पैसे. वहिनी हसते बघ.
वहिनीने मांडले.
वहिनी.
शिटी.
येशील युट्यूबला.
शिट्टी इकडे बघ, शिट्टी.
जीवीचं दात बघा ना, जीवीचं दात बघा, जीवी दात दाखव.
कनाला ते पोरीला जा ना तर बिचारी गरीबासारखी चाप दे बाई, सकाळचे नेवाला या. जिंदगी नामी बी भट नाही कारली. जीवी तुझी आम्ही होतो ना, आमची आणि खांब्यात होती कुत्र्या
टीना सेम जीवीची वाणी दिसते. टीना सेम जीवीची वाणी दिसते ना. टीनाचा तोंड बघा, लोणचा जाईल.
एक बंद चला म्हणजे.
चला बंद टाका, बंद टाका. आता कोणी लढालढी करू नका दया.
हा, जे काहीतरी आले.
ते 20 रुपये तुका दोघांचं मग विजयाला 10 येतात, तुला 10 येतात, 20 रुपये दोघांचं तुका. तर या लोक एकाचे जर कोणते जर ठेवा.
उधर मग
हा, मग टाकू.
आंटी, आई, कैसं वाटते तुला?
पत्ता करू कसं?
नाही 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 नाही.
अशी दापोली चंद्र.
हॅलो गाईज, जागरण चौथा दिवस, 6 वाजले सकाळचं ना. इटले आणले नाही आमची मम्मी, आमचा गन्नू.
कमाया जैसे.
उसने घालावे.
हात पुरं करा, सांबर जे आहे.
जाम सांबर तिकडे.
मानव दादा, मानव दादा.
आमचा बाप्पा झोपून उठून आले चहा पिवायला.
म्हणजे एक्स्ट्रा ना त्यांनी का तेवढ्यानी दिल्या, 15 दिल्या.
टीनाला सांबार द्यास, द्यास टीनाला सांबार.
पप्प्या.
<laughs>